नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आता आपण बघत असतो आपल्या चॅनेलवर आपण नेहमी आपल्या नर्सरीमधील आपली जी कोल्हापूरमध्ये शासन मान्यता 35 एकरामध्ये 40 वर्ष जी जुनी नर्सरी आहे त्या नर्सरीचे विविध आपण जे कामं जी आपल्या नर्सरीमध्ये चालतात त्याचे जे व्हिडिओ बनवून आपण लोडिंग करत आहोत, अपलोड करत असतो आणि त्याला आपल्या शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसादसुद्धा मिळत आहे. आता आपल्या चॅनेलवर जवळजवळ 6000 प्लस सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहेत आणि तुम्हा सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार, कारण तुम्ही ते आपले जे व्हिडिओ आहेत ते बघत असता, त्याला लाईक शेअर कमेंट करत असता. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, काही शंका असतील त्यासुद्धा तुम्ही कमेंट करत असता, त्यावर रिप्लाय देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करत असतो. त्यामुळं सर्वप्रथम सबस्क्रायबर असतील किंवा जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आता आपण हे जे व्हिडिओ वगैरे जे बनवत असतो, टाकत असतो, ते महत्त्वपूर्ण व्हिडिओ, त्याच्यामध्ये लोडिंग अनलोडिंग असेल, रोपं बनवणं, ग्राफ्टिंग असेल, भरणी उतरणी असेल आणि इतर बऱ्याच गोष्टींचा आपण त्याच्यामध्ये माहिती देत असतो. आता बघू शकतो आज आपण हे जे लोडिंग करत आहोत ते सांगोल्यासाठी कोळे, मुक्काम पोस्ट कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग करत आहोत. आता आपण 2 दिवसापूर्वी जुन्नरसाठी, त्यानंतर सटाणा नाशिकसाठी असंच रोपांचं लोडिंग केलं होतं आणि आज पुन्हा एकदा आपण ही 3000 रोपांचं सांगोल्यासाठी लोडिंग करत आहोत. आता पहिली गोष्ट आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतर काही माहिती देण्याऐवजी आपण आता थोडक्यात आंब्याचे बरेच लोडिंग करतानाचे, आंबा रोपांचं लोडिंग करतानाचे व्हिडिओ आहेत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये रोपं लागवडीपासून ते इतर उत्पादन, खत, पाणी, छाटणी, फवारणी याचं सर्व मार्गदर्शन थोडक्यात करणार आहोत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि ज्या शेतकऱ्यांना माहिती, लागवड हे सर्व आवडल्यानंतर जे लागवड करू इच्छितात त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आणि ज्या ज्या लोकांना नर्सरी व्हिजिट करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन नर्सरीवर यायचं आहे, कारण नर्सरी आपली बघण्यासारखी आहे. महाराष्ट्रातली 1 नंबरची शासन मान्यता सर्वात जुनी नर्सरी आहे.
आता बघू शकतोय, आता ही आपली अशी जी रोपं आहेत. आता थोडक्यात आता आपण सुरुवात जी करणार आहोत आता आंबा लागवड. आता वेळ न घालवता आपण सर्वप्रथम लागवड अंतर ह्या गोष्टी डिस्कस करू. आता पहिली गोष्ट, लागवड अंतर आंबा म्हटलं तर तुम्ही गुगल सर्च केलं तर तुम्हाला 30 बाय 30, 33 बाय 33 हे अंतर सजेस्ट केलं जातं, कारण ते गव्हर्नमेंटच्या साईडवरून आपल्याला ती माहिती मिळत असते. पण आता जे मार्केटमध्ये घन पद्धतीनं जी लागवड आहे तीसुद्धा सक्सेस आहे. आणि घन पद्धतीनं म्हटलं तर दोन ओळीतील जे अंतर आहे ते ट्रॅक्टर फिरून थोडीशी हवा खेळती राहील असं अंतर, म्हणजे जनरली 10, 11, 12 फुटामध्ये आपण ठेवू शकतोय. आणि त्यानंतर जे दोन झाडातील अंतर आहे ते आपण जनरली 4, 5, 6 असं अंतर ठेवू शकतोय. आता यापैकी कोणतंही आपण कॉम्बिनेशन वापरून लागवड करू शकतोय. आता लागवड करत असताना आपण घन पद्धतीने लागवड करतोय तर आपण जनरली 1, 1.5, 2 फुटाच्या आतली रोपं सिलेक्ट करायची आहेत. आणि आता बघू शकतो, आता ही आपली जी रोपं आहेत ते 3 ते 5 किलोच्या बॅगमधली 3-3.5 फुटाची रोपं आहेत. आता जनरली ही सुद्धा रोपं आपण घन पद्धतीला लागवडीला वापरू शकतोय, कारण रोपं लावल्यानंतर आपण रोपांची आपल्याला छाटणीसुद्धा असते, ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आता अंतर झालं, अंतर नंतरनं पुढचा मुद्दा जो आहे तो आपण खड्डे. आता खड्डे घेत असताना आपण ही जर बॅग लावत असेल तर जनरली 2 फुटाचे आपल्याला खड्डे घ्यायचे आहेत. ह्याच्यापेक्षा जर लहान बॅग असेल 1-1.5 वर्षाच्या रोपाची तर त्याला 1 ते 1.5 फुटाचा खड्डा किंवा ट्रॅक्टरनं आपण सरी टाकून रोप लावू शकतोय. आता रोप सरी असेल किंवा खड्डा असेल त्यामध्ये आपल्याला कुजलेलं चांगलं शेणखत, मग ते गाईचं असेल म्हशीचं असेल, आपल्याला जे अवेलेबल होतं ते, किंवा कोणतंही एक ऑर्गॅनिक खत, मग शेणखतऐवजी तुम्ही गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, लेंडी खत असेल किंवा ऑर्गॅनिक खताची बॅग असेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. जनरली आपण 1 ते 2 पाटी हे ऑर्गॅनिक खत, त्यानंतर निंबोळी पेंड. आता निंबोळी पेंड एक आपण जनरली 200-250 ग्रॅम पर झाड वापरू शकतो. आणि थिमेट किंवा फॉरेट जर म्हटलं तर 1-2 चमचे अशा पद्धतीने हे सर्व मातीमध्ये मिक्स करायचं आहे आणि मातीचा गट्टू न फोडता पिशवी काढायची आहे. आता ही बघू शकतो आपल्याकडे रिकामी जी पिशवी इथं आहे, तर ही पूर्ण पिशवी आपण काढून मग रोप लावायचं आहे. बघू शकतो आपण अशी पिशवी थोडंसं दाबल्यानंतर पाणी असेल तर त्याचा लाडू टाईप होतो, गट्टू तयार होतो आणि मग तो आपण पिशवी काढून आहे तसा त्या जे खतयुक्त माती आपण मिक्स केलेली आहे खड्ड्यामध्ये त्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आणि वरून माती ढकलायची आहे. हे पहिल्या दिवशी आपलं काम राहतं. ड्रीप करणं आवश्यक आहे, कारण ड्रीप केलं तर रिझल्ट चांगला येतो, पाण्याची बचत होते, अनावश्यक तण माजत नाही. आणि त्यानंतर आपण दुसऱ्या आणि आठव्या दिवशी लगेच आळवणी सोडायचं आहे. आता आळवणी म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला 1-2 प्रकारची खतं टाकायची असतात. आता ती कोणती, त्याचं प्रमाण काय, हे आपण सांगणार आहोत. आता आळवणी म्हटलं तर आपल्याला ह्युमिक ॲसिड 98% पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर 12-61-0 हे घ्यायचं आहे. आता ह्याचं प्रमाण म्हटलं तर 250 लिटर पाण्याला आपल्याला 1-1 किलो हे घ्यायचं आहे. 98%मधील ह्युमिक ॲसिड असेल आणि 12-61-0 असेल आणि हे मिक्स केल्यानंतर 250 लिटर पाण्यामध्ये प्रति झाड आपण अर्धा अर्धा लिटर जरी सोडलं तरी हे पुरेसं होत असतं. तत्पूर्वी ड्रिपनं पाणी सोडून रान ओलं करून घ्यायचं आहे आणि हे जमिनीवर वतायचं आहे. बरेच शेतकरी ते झाडाच्या पानांवर वततात, तर त्याचा साईड इफेक्ट येऊ शकतो, इफेक्ट होत नाही त्याचा. तर त्या पद्धतीनं आपण ते दुसऱ्या आणि आठव्या दिवशी रिपीट करायचं आहे. आणि दर महिन्याला आपण जनरली ह्याला DAP किंवा 10-26-26 ही जी रासायनिक खतं आहेत ती रिंग पद्धतीनं द्यायची आहेत. आता रिंग पद्धतीनं देत असताना सुरुवातीला एका मुठीमध्ये आपण 2 झाडं, त्यानंतर हळूहळू जे आपण उत्पादन आपण हळूहळू त्याचं जे प्रमाण आहे ते वाढवू शकतो आहे. जनरली 6 महिन्यापर्यंत आपल्याला ही खतं द्यायची असतात आणि 6 महिन्यानंतर आपण बेसल डोस वापरायचा आहे. आता बेसल डोस म्हटलं तर ते सुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ऑर्गॅनिक खत म्हणजे शेणखत धरू आपण, निंबोळी पेंड, थिमेट किंवा फॉरेट, DAP किंवा 10-26-26 आणि युरिया असे हे 5 घटक मिक्स करून आपल्याला ते टाकायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो सुरुवातीला आपल्याला 1 ते 1.5 महिन्यानंतर छाटणी करायची असते आणि त्यानंतर आपल्याला डेली 2.5-3 महिन्यानंतर छाटणी करावी लागते. त्यामुळं झाडं डेरेदार होतात, ब्रांचेसची संख्या वाढते आणि जे खोड आहे ते सुद्धा चांगल्या स्ट्रॉंग बनत असतं. त्यामुळे आपलं उत्पादन क्षमता वाढते. आता झाडं लागवड अंतर आणि छाटणी लागवड अंतर जे आहे ते आपण जवळजवळ ठेवल्यामुळं आणि छाटणी केल्यामुळं आपल्याला फायदा हा होतो की लागवड अंतर कमी ठेवल्यामुळं जे फ्लावरिंग फ्रुटिंग येतं झाडांना ते ऊन वारा पावसाच्या ह्याला गळून पडत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण झाडं जवळजवळ लावल्यामुळं रोपांची संख्या जास्त झाली आणि कटिंग ठेवल्यामुळं झाडांची गर्दीसुद्धा होत नाही आणि आपल्याला उत्पादन जास्त घेता येते. सुरुवातीला पहिल्याच वर्षी आपण आता जो भार धरणार आहोत तर तो नॅचरली येत असतो, त्यासाठी आपल्याला दुसरं काही आवश्यक जास्त करायची गरज नाही. आता त्यासाठी आपण जे नॅचरली आपल्याला जे उत्पादन येतं ते आपण 1 2 1 2 1 2 आंबे, 2 4 आंबे असं धरायचं आहे. आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे थोडक्यात आपण आता ह्या पावसामध्ये झाडं लावत असेल तर पुढच्या येणारा पावसाळा जो आहे दुसरा पावसाळा, तर त्यामध्ये आपल्याला कल्टार म्हणून जे संजीवक असतं ते सोडायचं आहे. आता ते सुद्धा लिटरला 1 मिली घ्यायचं असतं आणि प्रति झाड 1 लिटर सोडायचं असतं. आता त्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं चांगलं स्टँडर्ड औषध वापरू शकताय आणि ते सुद्धा सोडू शकताय. कल्टार सोडल्यामुळं मुळ्या सुकण्याचं काम केलं जातं आणि येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला आंबा लवकर येतो आणि आंबा लवकर आल्यामुळं आपल्याला रेटसुद्धा चांगला मिळतो आणि अशा पद्धतीनं आपण हे नियोजन करू शकतो आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये थोडंसं सांगत असताना नियोजन काही पुढं मागं झालं असेल किंवा तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्या नसतील तर तुम्ही प्लांटेशन केल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर हे सगळं आपल्याला सविस्तर डेली माहिती मिळत असते. त्यामुळं हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा आपले विविध व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आता ह्याच्यामध्ये बोर्डो पेस्ट लावणं असेल, फवारणी असेल. आता याला एक मुद्दा आपला राहिला की फवारणी. आता आपल्याला कीटकनाशक आणि बुरशीनाशकची डेली 15 दिवसाला फवारणी करायची आहे. फवारणी केल्यामुळं त्याच्यावर जी येणारी कोड, कीड, रोगराई ही येत नाही आणि रोपं फ्रेश राहतात. तर त्याचंसुद्धा आपण पंपाला 30 ग्रॅम 30 मिलीनं कीटकनाशक आणि बुरशीनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशकमध्ये आपण क्लोरो हमला 550 आहे ते वापरू शकतो आहे. बुरशीनाशकमध्ये 22 टीन वापरायचं आहे आणि त्याचबरोबर आपण युरिया जरी त्याच्यामध्ये घेतला तरीसुद्धा चालू शकतं आहे. असं डेली 15 दिवसाला फवारणी घेतल्यामुळं झाडं निरोगी राहतात आणि झाडं वाढण्याससुद्धा मदत होते. शेतकऱ्यांनी रोपं घेतल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. सर्व नियोजन आपण बिलाच्या पाठीमागं हे देत असतो. तरी ज्या शेतकऱ्यांना हे करत असताना काही अडचणी येत असतात किंवा काही शंका असतात तर त्या तुम्ही कॉलवर बोलून आपल्या शंका निरसन करू शकताय. आता दुसरा एक मुद्दा येतो की जो आपला योजनेचा आहे, सरकारी ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, आता ती माहिती घेण्यापूर्वी आपण ही बघू शकतोय. आपली ही 60 किलोच्या बॅगमधले हे प्लांट्स आहेत 4 वर्षाचे केशर आंब्याचे. असं आपल्याकडं 1 ते 5 वर्षापर्यंत सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स खात्रीशीर गॅरंटेड मिळतात. नर्सरी मोठी आहे, जुनी आहे आणि आपला क्लायंट बेस म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा 4 ते 5 राज्यामध्ये आपला क्लायंट म्हणजे शेतकरी वर्ग आहे किंवा रोपं घेणारा वर्ग बराच आहे. तर आता आपण मेन टॉपिक आपला जो होता की योजना, तर ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी विविध ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं जे बिल आहे ते चालतं आहे.
तर ते सुद्धा आपण शेतकऱ्यांना त्यांच्या नियोजनाप्रमाणे, कारण आपण जी रोपांची घन पद्धतीने लावणारी संख्या आणि एकरी किंवा हेक्टरी जी बसणारी रोपांची संख्या गव्हर्नमेंटच्या दृष्टीनं तो डिफरन्स असतो किंवा रेटमध्ये जो असतो तो सुद्धा डिफरन्स असतो. तर त्यामध्ये सुद्धा आपण शेतकऱ्यांना मदत करतो आहे आणि बिल असेल किंवा रेटमधलं कॉम्प्रोमाइज असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील त्यासुद्धा आपण हे बिलामध्ये करून देतो आहे. आणि शेतकऱ्यांना ज्यावेळेस बिल लागेल त्यावेळेस आपण ते स्पीड पोस्टानं 2 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल, जास्तीत जास्त 3 दिवसात आपण ते शेतकऱ्यांना घरपोच देतो आहे. म्हणजे आपण जो सर्व्हिसचा भाग आहे तो जास्तीत जास्त चांगला ठेवलेला आहे, कारण रोपे तर कुठेही मिळतात. आता खात्रीशीर रोपं मिळायची म्हटली तर ठराविक ठिकाणीच मिळतात, रोपं तर कुठेही मिळणार आहेत. आणि सर्व्हिस म्हटलं तर फक्त आपल्या नर्सरीकडूनच ही चांगली मिळत असते. आता बरेच आपला जो शेतकरी वर्ग आहे किंवा जो कस्टमर वर्ग आहे तो त्याच्या आपण हे रिव्ह्यूजसुद्धा यूट्यूबला बघू शकतो आहे. तर अशा पद्धतीनं आपले हे काम चालू असते. तरी शेतकऱ्यांना हे व्हिडिओ बघत असताना काही शंका असल्यास ते तुम्ही कमेंट करू शकताय. कमेंटला आपल्याला लगेच रिप्लायसुद्धा येतो. आणि ज्या शेतकऱ्यांना आता लागवड करायची असेल, कोणत्याही प्रकारची लागवड असेल, फळबाग असेल किंवा कोणती वनशेती असेल, तर ते आपल्याला दिलेल्या नंबरवर संपर्क करून व्हिजिट करून रोपं बुकिंग किंवा ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर 8 ते 10 दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. Shasan Manyata Nursery आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. आता बघू शकतो आपण थोडंसं माहिती घेत घेत जे आपलं लोडिंग चालू होतं सांगोल्याचं गाडीचं, तिथून थोडंसं आपण दूर आलेलो आहे. आता बघू शकतो आपण हे अशा पद्धतीनं ह्या साईडला आपल्याकडं नारळसुद्धा आपण जवळजवळ 50,000 रोपं रिबॅगिंग करून ठेवलेलं आहे. आता बघू शकतो आपले हे फणसाची जुनी झाडं आहेत, फणस लागलेले आहेत, कारण हा फणसाचा सीझन आहे, कडक उन्हाळा आहे, 40 डिग्रीच्या वर तापमानसुद्धा आहे. आणि ह्या अशा कडक उन्हाळ्यातसुद्धा आपलं लोडिंग चालू आहे, कारण आपला जो शेतकरी वर्ग आहे तो 12 महिने लागवड करणारा वर्ग आहे, सीझनेबल वर्ग थोडक्यात नाही. बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता नर्सरी व्ह्यू थोडासा. आता बरेच व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, त्यामध्ये आपला नर्सरी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.